माजी खासदार इम्तियाज अलील यांनी पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य करताना आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधामध्ये क्रांती चौक पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी अॅक्टनुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला असून या घटनेचा निषेध करत शहरातील उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे याबाबत आंबेडकरी तरुणांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरांचा जातीवादी इतिहास जमीन करायचं काय जातीवादी इतिहास जमीन करायचं काय काय प्रकरण आहे आणि आता शासनाकडे काय मागणी दोन दिवस अगोदर या शहराचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस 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 त्या प्रेस कॉन्फरन्सची आम्हाला कल्पना नव्हती पण सोशल मीडियाद्वारे आंबेडकरी चळवळीच्या वतीने ती प्रेस कॉन्फरन्स बघण्यात आली त्यामध्ये त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स घेण्याला आमचा विरोध नाही किंवा ते जे काम करतायत त्याही गोष्टीला आमचा विरोध नाही पण आमच्या आंबेडकरी समाजाने त्यांना भरभरून मताने निवडून आणलं व निवडून आल्यानंतर ते लोकसभेमध्ये खासदार म्हणून विराजमान झाले आमदार म्हणून विराजमान झाले अनेक त्यांच्यासारख्या सुशिक्षित माणसाने आमच्या समाजाबद्दल हरिजन शब्द एकदा नव्हे दोनदा नव्हे तर पाच सात वेळेस वापरणं एका सुशिक्षित माणसाकडनं हा आमच्या भावनेशी खेळण्याचा प्रकार आहे त्यामुळे या आंबेडकरी चळवळीतील बालिकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये आमच्या युवा पॅन्थर्स प्रत्येक औरंगाबाद शहराच्या भावन स्लम मधील सगळ्यांचा असं ठरलं की आपण आपल्या वतीने आपल्या भावनाचा जो अपमान या ठिकाणी करण्यात आला आहे त्या माध्यमातून आपण कायदेशीर दृष्ट्या कायद्याचा जो जो व्यक्ती कार्यकर्ता राहत आहे त्या त्या भागात तो दाखल करावा त्यासाठी आज आम्ही उस्मानपुरा भागामध्ये सन्मान्य नगरसेवक राहुल सोनोने असतील विद्रोही पॅन्थरचे आमचे नेते सतीश पटेकर असतील सातारा या भागातून आमचे प्रशांतजी सातपुते असतील चळवळीतले जिरजवाडी भागातून आनंदजी लोखंडे असतील रामानगर मधून मुकेशजी आमचे भूषण भाऊ युराळे असतील नंदूभाऊ वाकेकर हरसूल मुकेशजी गायकवाड इंद्रानगर गारखेडा अशा अनेक भागातील तरुण आंबेडकरी चळवळीवर प्रेम करणारे एका ठिकाणी येऊन इम्तियाज जलील साहेबांच्या विरोधात आज आम्ही कायदेशीर अट्रॅसिटी नुसार गुन्हा दाखल केला आहे व आम्ही पोलीस प्रशासनाचाही आभार मानतो त्यांनी आमच्या भावनेचा आदर केला व मुस्लिम बांधवांचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही किंवा असतील त्यांचाही दोष नाही एवढा अभ्यासू लोकांनी या अगोदर कधी बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाबद्दल असो किंवा चळवळीबद्दल असो कुठल्याही मुस्लिम समाजाने असा वापरचार केला नाही ज्यांनी केला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल यासाठी आम्ही इथं जमा झालो जय भीम जय भारत माझी खासदार इम्तियाज जलील यांनी दोन दिवसापूर्वी जे जाणीवपूरक विधान केलेलं आहे त्या विधानाचा हेतू तपासण्याचा आवाहन आम्ही आज या सर्वांच्या वतीनं करतोय कारण की या अगोदरही इम्तियाज जलील यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गंभीर गुन्हा नोंद आहे त्यांनी जयभावनी पोलीस स्टेशन अद्दीप बौद्ध महिलांशी गैरवर्तन केलेलं आहे आणि एका खासदाराला एका पत्रकाराला सुप्रीम कोर्टाचे डिसिजन असतील किंवा सार्वजनिक जीवनात काय शब्द प्रयोग वापर केले पाहिजे ही माहिती असते तर इम्तियाज जलील यांचा बोलण्याचा जो टोन होता आणि हरिजन शब्द वापरण्याचा जो टोन होता तो कुत्सितपणे बौद्ध समाजाला उच्कावण्याचा होता आमचा असा संशय आहे की इम्तियाज जलील यांना वेगळ्याच प्रकारे या शहरातली शांतता भंग करायची आहे आणि म्हणून त्यांच्यावरती आम्ही पोलिटिशियानला तक्रारी दिल्या दिलेल्या आहेत आमची पोलीस आयुक्तांना विनंती आहे की इम्तियाज जलील यांना या शहरातून वर्षभरासाठी तरी हद्दपार करण्यात यावं जेणेकरून शहराची शांतता कायदा सुव्यवस्था राहील कारवाई तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने इम्तियाज जलील यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचा असा लाखोंचा मोर्चा काढण्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत येणाऱ्या काळात